या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. नई जिंदगी येथील यल्लमा मंदिरात उत्सव साजरा. सालाबादप्रमाणे यावर्षीही नई जिंदगी परिसरातील रेणुका यल्लमा मंदिरात श्रीदत्त पौर्णिमा निमित्त उत्सवास प्रारंभ झाला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली सौंदती यल्लमा मातेचे मंदिर लिंगप्पा माशाळ गुरुजींनी स्थापन केलं. त्यांच्या हयातीनंतर शंकर गायकवाड गुरुजींनी मंदिराचे आधिपत्य सांभाळलं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे उत्सव आजतागायत संपूर्ण भक्तिभावानं व आनंदमय वातावरणात संपन्न होतोय. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे यात शेकडो जोगतीन यल्लमा मातेच्या भक्तीपायी अगदी बेधु बेधुंद होऊन नाचताना दिसतात. या उत्सवाच्या दरम्यान सर्व जोगतीन बांगड्या फोडून वैधृत्व स्वीकारतात व पुढच्या पौर्णिमेला सुहासिनी पौर्णिमा साजरी करून पुनश्च एकदा सुहासिनी होतात. या मंदिराचे पुजारी अग्नीतून चालत जात भक्तांना आशीर्वाद देतात, हे विशेष वैशिष्ट्य आहे. या उत्सवाच्या दरम्यान यल्लमा देवीच्या मिरवणुकीच्या वेळी भक्तांनी हळद व फुले उधळत एका प्रकारचं चैतन्य निर्माण केलं होतं. या उत्सवाची सांगता हजारो भाविकांना महाप्रसाद वाटप करून करण्यात आली.
त्याला न्यूजला सोडायचं पण व्हिडिओ काढ.
अरे चक्कर आली.
आज
की हा देवीची यात्रा दत्त जयंती म्हणजे पौर्णिमा दिवशी, दत्त जयंती झाल्या दुसऱ्या दिवशी रणकी पौर्णिमा म्हणून असते, त्या पौर्णिमा दिवशी ह्या देवीची यात्रा होते नई जिंदगी परिसरामध्ये. आणि हे स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली लिंगप्पा पुजारीने केलेली आहे. त्यानंतर लिंगप्पा पुजारीने त्यांचा स्वर्गवास झालेला नंतर शंकर पुजारीला त्यांनी आपले हे देवस्थानाचं पालन पोषण करण्याकरता किंवा देखरेख करण्याकरता, पूजा करण्याकरता अहो स सर्व त्यांचे भक्त लोक काय असेल ते त्यांचे घरगुती मोतीवाल्या बाया अशा ह्या सर्वांना सांभाळून घेऊन जाण्यासाठी हे सर्वत्र हे सगळं त्यांनी केलेत. आणि आज दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान देवीची यात्रा निघते. यात्रा निघून नई जिंदगी परिसरातून सर्वत्र असं कल्याणकर, रवी कल्याणकर या अशा ह्या भागातून असं इकडून हक्के मामाच्या घराकडून हे असं इनामदाराच्या घराकडून असे मंदिराकडे येतात. मंदिराकडे आल्यानंतर त्यानंतर त्यांनी किच्चाचा कार्यक्रम सुरू करतात. पुजारी शंकर पुजारीने किच्च तोडवतात. किच्च तोडवल्यानंतर ते कार्यक्रम समाप्त होतो आणि नंतर महाप्रसादाचा सुरुवातीला करतात. पहिल्यांदा जनजोगती हो, मग परत नंतर राहिलेले आपले भक्तजण हे सर्वांनी प्रसाद घेऊन प्रसादाचा लाभ घ्यावा असं.
हा नमस्कार. ह्याच पंधरा तारखेला पौर्णिमा दिवशी तर नई जिंदगी यल्लामा मंदिर, हे मंदिर एक बेचाळीस वर्षापासून इथं मंदिर आहे. सालाबादप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा देवीची दत्त पौर्णिमा दिवशी यात्रा होती, कीचक यात्रा होती. या यात्राला सुरुवात झाली आहे आणि यात्रा हे सर्वकडनं लोक येतात, भक्त लोक येतात, जुगती समाज येत आहे, जत घागर येत आहे. देवीच्या यात्रा आनंदात पूर्ण होत आहे, मिरवणूक होत आहे.
నా పేరు నర్సయ్య విఠల్ బిల్లా, నందిని పిల్ల. ఈ దర్వర్ష దత్త జయంతి నాడు మాది జోగోల ఇది ఒక పండుగ మాది. ఈ గాజులు తీసే పండుగ మాది. గాజులు తీసే పండుగ మేము అందరం ఉంటాం. ఇంతమంది లోక్సభ ఉంది, అందరు జోగోళ్ళు వస్తారు, అందరు దేవుని మనుషులు వస్తారు. ఈ పండుగ వచ్చి సాజర కార్యక్రమం అంతా పూర్ణపనే పారు పాడతారు. మొత్తం మెరవనికి వెళ్తుంది. మెరవనికి వెళ్ళి అందరు మా అందరు సవాగా అవుతారు. అందరు గుడి అంతా ఇది అవుతుంది. మాది మా ఎంతమంది మాది అంతా ఇది అవుతుంది. ఇంకా అయినాక గాజులు బయలుదేరుతాం. ఎల్లమ్మ పేరు మీద ముండ మోసం మేము ఒక నెల మూడు రోజులు ఏక్ మహిళ మా విధవ విధవ పండుగ ఉంటుంది. దాని అంతనే మన సవాసం అవుతాం. శాకంబరి పౌర్ణిమకు సవాసం పూర్ణం.
नमस्कार, माझं नाव प्रीती सोलापूरकर आहे. इथे आमचे लिंगाप्पा गुरु एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून कीच करतात. इथे पूर्ण नई जिंदगीच्या परिसरामध्ये त्यांची मिरवणूक निघती आणि दत्त जयंती झालेल्या दुसऱ्या दिवशी त्यांनी किचतून बांगडी फोडतात. हे दरवर्षी आमचं इथं असतं. त्यांनी आज निधन पावलेले आहेत आणि त्यांची जागा लिंगा अ, शंकर गुरु यांनी घेतलेत आणि त्यांनी हे कीच तुडवतात. वर्षानुवर्ष इथं हे चालतं. आमची पिढ्यानपिढी किच किचाचा हे कार्यक्रम करतात आणि भक्त जे लोक येतात त्यांना प्रसाद देतात, साडी वाटप करतात आणि इथं सगळं म्हणजे आमच्या लोकांना एक मदत भेटती, म्हणून इथं आम्ही सगळेजण अ, दत्त जयंती झालेल्या दुसऱ्या दिवशी इथं जमा होतो आणि किचचा कार्यक्रम साजरा करतो आणि बांगड्या फोडतो इथं.
महाप्रसाद वाटप
आणि महाप्रसाद इथे वाटप होतो आणि पूर्ण नई नई जिंदगीमध्ये मिरवणूक
निष्ठेवर चालतात मिरवणूक सगळा मिरवणूक.
आणि आमचे शंकर गुरु विस्त्यावर चालतात.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.